दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हुमरमळा वालावल गावात युवा सेना आयोजित अतुल बंगे मित्रमंडळ पुरस्कृत दहीहंडी दोन हजार चोवीस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा होणार असल्याची माहिती शिवसेनेचे अतुल बंगे यांनी दिली आहे. यावेळी आमदार वैभव नाईक यांचं देखील जंगी स्वागत करण्यात येणार आहे. हुमरमळा वालावल गावाला मोठ्या प्रमाणात विकास कामांचा निधी मिळवून दिलाय, तसंच आमदार वैभव नाईकांमुळे हुमरमळा गावाचा कायापालट झालाय असंही अतुल बंगे बोलताना म्हणालेत. सौ अर्चना बंगे पुरस्कृत खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दही हुमरमळा वालावल शिवसेना युवासेना आयोजित अतुल बंगे मित्रमंडळ पुरस्कृत दही उंड दही हंडी उत्सव दोन हजार चोवीस हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात उद्या पार पाडत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भव्यदिव्य अशी मोटरसायकल रॅली, आमदार वैभव नाईक यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आमदार वैभव नाईक यांनी हुमरमळा वालावल गावाला मोठ्या प्रमाणात विकास कामाचा निधी दिला आणि गावाचा कायापालट मोठ्या प्रमाणात झाला. त्यामुळे दरवर्षी त्यांचा पुरस्कार देऊन त्या ठिकाणी सन्मानित कर कर करत असतो. याही वर्षी कार्यसम्राट आमदार म्हणून वैभव नाईकांचा गावाच्या वतीने पुरस्कार देणार आहोत. तसंच दहावी बारावी विद्यार्थ्यांचा स सत्कार सोहळा आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम सौ अर्चना अतुल बंगे पुरस्कृत या ठिकाणी आयोजित केलेला आहे. युवा सेनेच्या वतीने मितेश वालावलकर आणि त्याचप्रमाणे युवासेना शाखा प्रमुख संदेश जाधव, त्याचप्रमाणे शाखा प्रमुख रमेश परब, सरपंच अमृत देसाई यांच्या सहकार्याने संपूर्ण या कार्यक्रमाचं दिमाखात आयोजन चालू आहे. त्याचप्रमाणे उद्या ढोलपथकसुद्धा, आकर्षण ढोलपथक देवगडचं नानिवड्यातून देवगड ढोलपथक या ठिकाणी होणार आकर्षित आयोजित केले आहे आणि अशा भव्यदिव्य कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमचे लाडके लोकप्रिय आमदार वैभव नाईक उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या वतीने दहावी विद्यार्थी गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तेव्हा सर्व लोकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशा प्रकारची विनंती आम्ही करत आहोत.